मकर संक्रांतीला सर्व महिलांनी हे दहा नियम आवर्जून पाळावेत. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि ह्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतो, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो परंतु उत्तरेकडे थोडासा झुकलेला असतो आणि या संक्रांतीपासून वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासून दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. तर चला मग पाहूया यंदा मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे. बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि हा तीन वाजून सहा ते सहा वाजून वीस मिनिटांपर्यंतचा पुण्यकाळ मानला जातो. ह्या कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली जाते मानली गेली असून प्रतिवर्ष ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत कशावर बसून येईल म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केशराचा तिलक लावलेला असून वयाने ती कुमारिका आहे. बसलेल्या अवस्थेत असून तसेच वासाकरता जाईचं फूल तसेच पायास म्हणजे खीर भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेत पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल. ह्या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद व मान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभद्र बोलले बोलणे, झाड झाडं तोडणे, कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज्य आहे. तसे या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल असे कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाही आणि या दिवशी आपल्या घरामध्ये चुकून देखील मांसाहार हा बनवायचा नाही. आता बघा, संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की ह्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचे एक वेगळे आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग हे सकारात्मक शुभ शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत ते खूप शुभ मानले जाते. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. कारण बघा, नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिर हिरव्या रंग रंगाच्या बांगड्या घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगते. त्याचबरोबर शास्त्रात हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आपल्या देवीची ओटी भरताना हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरून हिरवा रंग हा देखील किती प्रिय आहे तर ते आपल्याला समजत समजतं. त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी ही अवश्य नेसा. पण हिरव्या रंगाची साडी नसेल तर आपण हिंदू धर्मामध्ये लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवीची पूजा करताना किंवा कोणत्याही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. हा रंग सौभाग्याचे उमंग आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असते, कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामध्ये कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व हे खूप जास्त आहे. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल लाल रंगाची साडी नेसू शकता. पुढचा रंग आहे केशरी. केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. हा रंग हा केशरी रंग ज्ञान, शुद्धता आणि सर्वांचाच प्रतीक आहे. केशरी रंगाची साडी जर घातली तर तरीसुद्धा नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर सर्वात स्त्रीवर्गाचा आवडता रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला खूप आवडतो, त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी रंगाची साडीसुद्धा तुम्ही अवश्य नेसू शकता. हे झाले शुभ रंग. आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. थंडीपासून आपलं रक्षण हवं म्हणून गडद रंगाचे कपडे ह्या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर कलर क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. तसेच ह्या दिवशी रंगरंगाची साडी आवर्जून घातली जाते. ह्या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही, कारण संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी, वस्त्र ह्या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं.
म्हणजेच ही पद्धत पूर्वीपासून चालत आली आहे. यावर्षी दोन हजार सव्वीसला यंदा संक्रांती पिवळ्या रंगावर आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचे झाले तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. सोळा शृंगार ह्यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदरच्या साड्या घालतात, ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या घरा हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातात सात अशा प्रकारच्या बांगड्या घालायच्या आहेत. तसेच हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका. टिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका, त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. त्यासाठी टिचक्या बांगड्या असतील तर लगेचच हातामधून दूर करा. तर आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे तर ह्या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, हळदी व्हावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळदी कुंकू लावू शकतो, कारण कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला ह्या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही. फक्त वस्त्रांसाठीच आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो, कारण की दागिन्याशिवाय आपला कोणता शृंगार हा कंप्लीट होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात. तर मग मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण फक्त आपल्याला वस्त्र वस्त्राचा जो रंग आहे पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याची दागिने हळद तुम्ही वापरू शकता.
ह्यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे. त्यासा त्यासाठी तुम्ही मोतीचे दागिने जे आहेत तर ते देखील तुम्ही वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिनेही वापरू शकता. तसेच या वर्षी संक्रांती देवीने वासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काहीही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. यावर्षी मकर संक्रांती देवीने पायास भक्षण करीत आहे. म्हणजेच बघा, पायास म्हणजेच खीर. तर ह्या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील करायची नाही. तुम्ही कोणतीही खीर ह्या दिवशी खाऊ नका, कारण की देवी जे करत आहे ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायास भक्षण करीत आहे म्हणजेच खीर खात आहे. त्यासाठी ह्या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही आणि खायची देखील नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या या दिवशी तुम्ही गाईला घास, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करू शकता. बुधवारी चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल, तर गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी किंक्रांत म्हणजेच हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी किंक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने किंक्रासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केलं. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले आणि म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगामध्ये हा सण करी दिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला वापरला जात नाही. तसेच ह्या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. ह्या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असं देखील आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितलं जातं. तसेच ह्या दिवशी केस देखील धुतले जात नाही. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात अशी प्रथा देखील किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच ह्या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवाची पूजा करू नये. का तर बघा, ह्या दिवशी देवाची पूजा करून गोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये. मन शांत ठेवावे. शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने वागावे.
कुलदेवता कुलदेवीला सर्व देवांचे पूजन तसेच नामस्मरण करावे, नामजप करावा. ही सर्व कामे किंक्रांतीच्या दिवशी आवर्जून करावी किंवा काही कामे ही नवीन वर्षात करावी. ह्या दिवशी लांबचा प्रवास करू नये, तसेच ह्या दिवशी शुभकार्य देखील करू नये. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरे केले जातात. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असतं आणि ह्या दिवशी लहान मुलांना बोरन्हाणं घातले जाते. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात त्याचप्रमाणे लहान मुलांनासुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाणं घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाणं घालण्याची ही परंपरा पद्धत आहे. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते एक ते तीन वर्षापर्यंत बोरन्हाणं करता येतं. काही ठिकाणी पाच वर्षापर्यंत देखील बोरन्हाणं घालण्याची पद्धत आहे. ह्या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी रंगाचा ड्रेस निवडला निवडावा, हलव्याचे दागिने घालावेत आणि त्या दागिन्यांमध्ये तिळाचा वापर हा केलाच गेलेला असतो. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बताशे, बोर, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरे आणावे. सध्या लोक त्यामध्ये बिस्किट, चॉकलेटचा देखील समावेश करतात आणि ह्या कार्यक्रमामध्ये नातेवाईक तसेच शेजारी पाजाऱ्यांना बोलवावे. खाली स्वच्छ आसन पसरून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाट ठेवावा. बाळाला त्यावरती बसून ओवाळावे आणि मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळूवारपणे ओतावे. इतर मुलांना ते लुटण्यासाठी सांगावे. बोरन्हाणं का करायचं तर बघा, या संदर्भात अशी एक आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता आणि त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी, वाईट विचार मुलांवरती पडू नये ह्यासाठी सर्वात आधी ही श्रीकृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाणं हे केलं जातं. लहान मुले ही श्रीकृष्णाच्या रूपात आहेत आणि त्यांच्यावरती करी राक्षसाचे वाईट विचार दृष्टी पडू नये असं म्हणून लहान मुलांवरती बोरन्हाणं केलं जातं. तसेच शास्त्रामध्ये बघितलं तर ह्या कालावधीत वातावरणात असे अनेक बदल होत असतात. लहान मुलांना ह्या बद बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून ह्या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घातली जातात. त्यांना मजाही व्हावी अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून रस रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरन्हाणं करता येतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती पाहण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.